चल खाली जायचं आपल्याला. उठा, चल बस, चल बस बस. हा चल की, यायचंय ना तुला खाली यायचंय ना
ये म्हणतो, ये म्हणतोय. दे इकडे, मी धरते. मी काढते.
बब्या, खाली जायचंय ना? चल मग उठ उठ, चल उठ. हा चल
मी इकडून येतो. चला.
चल उठ, चला जायचं ना खाली, खाली यायचं गार्डनला जायचं का बब्या?
गार्डनला जायचं जायचं जायचं. चला.
हा जायचं ना मग, चल की मग. तेच म्हणतो, बसा, चला चला चला. या शाबाश, असं आहे. चल बसा बब्या, चल चल. हा चल की बस, चल मारोडे बस बस आणि बस. हा ओ
तिथंच खाली लोळतंय,
शंभू, शंभू कुठे आहे?
खाली लोळतंय ते बघ.
शंभू कुठे आहे? कुठे आहे शंभू? खाली आहे का?
हम्म.
खाली आहे का? खाली आहे का? चल खाली आहे का शंभू? चल. हे बाब्या, हे बघ कसा फिरतोय, मान बघा. शर्ट घातला की डायरेक्ट निघतोय आता बबड्या, है ना बाब्या? होय पांढरा ससा, ए ससा, ए पांढरा ससा, उतर इथं चल. हो बघ असं पाहिजे तुला, है ना? असं फिरायला पाहिजे गार्डन मध्ये, बरं बबड्या, है ना? मस्त मस्त चालायला पाहिजे, फिरायला पाहिजे. हो बाबू बबड्या कसं बघतोय, मान वर करून बघतोय असं बगळ्यासारखी. पांढरा शुभ्र ससाच आहे, ससाच दिसतो ना हा? ससा दिसतो ना पांढरा, है ना?
हा,
हे बघ ससाच दिसतोय पांढरा.
पांढऱ्या रंगाचाच आहे.
हे बघ तुला बघतोय हा तो. हो हो हो.
बोलते की माझ्याजवळ बघू नकोस,
कसं रे बाबा? हो.
बोलते की माझ्याजवळ बघू नकोस, बघू नकोस माझ्याजवळ.
<laughs> असं आहे. अयो इथं बाप्पाचं मंदिर आहे का आपल्या?
भाऊ नाही ना,
बाप्पाचं मंदिर आहे का रे बाबड्या? काय रे खाली, खाली काय रे, खाली काय रे बाबा? हे बघ बबडू, हा काय म्हणते तुला?
बोलते की माझ्याजवळ बघू नकोस.
तुझ्यासोबत बोलते ती, ये बोल त्याला. कोण आहे रे बाब्या ते? कोण आहे रे बाबड्या? ए बाब्या.
बबड्या, ए बबड्या.
म्याव.